नंबर फोर हा तोच खेळाडू आहे ज्याने आपण बघितलं होतं की सेमीफायनलच्या मॅच मध्ये संघर्ष चिपळूणला शेवटच्या रेडवरती पराजित करत दिमाखात अंतिम फेरीमध्ये प्रवेश सुनिश्चित केलाय. पहिली चढाई सजवत असताना आपण पाहतोय मधल्या फळीचा जो डिफेंडर होता त्याला हलकासा रनिंग करण्याचा प्रयत्न यशस्वी ठरतो, एका गुणाची कमाई. आणि त्याचबरोबर प्रत्युत्तर देण्यासाठी दापोलीचा बाहुबली आफा खैरनारकर, वन मॅन आर्मी. पहाड़ों से जो टकराए उसे तूफान कहते, तूफान से जो पंगा लेता है उसे आफा खैरनारकर कहते हैं. आज याकडचा चालावं लागेल. जरा साऊंड कमी करायचा, आवाज कमी करायचा. वैयक्तिक जीवनामध्ये तुम्ही लाईन क्रॉस करा, काही फरक पडत नाही, परंतु कबड्डीच्या मैदानावरती कोणत्याही खेळाडूला स्पर्श न करता जर तुम्ही लाईन क्रॉस केली, लॉबीचा आधार घेतला तर तुम्हाला बॅकलाईनच्या पाठीमागे जावं लागतं. जर्सी नंबर फोर्टीन हा देखील एक गुणवान खेळाडू, एक प्रतिभा संपन्न खेळाडू आपण पाहतोय. दसपटी चिपळूण संघाचं प्रतिनिधित्व करतोय. चढाई ट्रॅक वरती एक सेफ रेड, एम्प्टी रेड करत माघारी परततोय आणि त्यानंतर प्रत्युत्तर देण्यासाठी गौरी सनज या संपूर्ण स्पर्धेमध्ये शानदार खेळ गौरी सनजच्या माध्यमातून देखील आपल्याला पाहायला मिळाले. हे दोन प्रमुख रेडर राहिले अमर भारत टाळसुरे संघाचे आपा कैनरकर आणि गौरी सनज. फार कमी वयामध्ये अनेक मानाच्या स्पर्धा खेळण्याची कामगिरी या खेळाडूने देखील पार पाडली आहे. आज पुनश्च एकदा या सीझन मधली दापोली तालुक्यातली ही पहिली जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा आपण पाहतोय आणि या पहिल्या वहिल्या जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेमध्ये आपल्या खेळाची चुणूक दाखवत अंतिम फेरीमध्ये आपल्या संघाला विजयी करण्यासाठी दोन्ही संघातले खेळाडू प्रयत्नांची पराकाष्ठा करतायत. पाच खेळाडूंचा डिफेन्स आहे, दोन स्टार खेळाडू बॅकलाईनच्या पाठीमागे अमर भारत टाळसुरे संघाचे. या दोन्ही खेळाडूंना जर रिवायवल करायचं असेल तर डिफेन्समध्ये गुणाची कमाई करावी लागेल किंवा ज्यावेळेला रेडर जाईल चढाईसाठी त्यावेळेला टच पॉईंट घेत या दोन्ही खेळाडूंना तुम्ही रिवायवल करू शकता. जर्सी नंबर चारच्या माध्यमातून पुन्हा एकदा एक सेफ चढाई सुरक्षित केली, माघारी परंतु आणि त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी बॅक टू बॅक पुन्हा एकदा गौरी सनस सारखा एक उदयमुख खेळाडू, एक युवा खेळाडू ज्याच्याकडे खूप मोठ्या प्रमाणामध्ये पोटेन्शियल आहे, अशा खेळाडूला पाठवलं होतं, माघारी परततोय आणि third raid do or die raid वरती जर्सी नंबर फोर. या खेळाडूला आपण बघितलं होतं की त्यांनी सुरुवात केली होती. इथे शानदार डिफेन्स आहे रोहित आणि निखिल गुरव यांच्याकडून रोहित साठी दोनशे रुपयाचं कॅश प्राईज आलंय. शानदार डिफेन्स है. ये तो झांकी है दोस्तों, पिक्चर पूरा का पूरा अभी भी बाकी है. जितना सुपर डुपर हिट बाहुबली हुआ था उससे बेहतरीन सुपर डुपर हिट ये अंतिम मुकाबला होने की आशंका है. गौरी सनस पुन्हा एकदा रनिंग हंटरचा प्रयत्न करतोय. राईट कॉर्नरचा जो डिफेंडर्स आहे त्याला हलकासा स्पर्श झाल्याचा दावा. अर्थात हे जे केलेलं अपील आहे ते पंच एक्सेप्ट करतायत का बघूया. धुतू मयमय मैदानामध्ये पाहिलं तर फायनली एका गुणाची कमाई अमर भारत टाळसुरे संघाच्या प्रांगणामध्ये होते. तो फॉलो करण्याचा प्रयत्न अमर भारत टाळसुरेचा संघ करतोय, तर दुसरीकडे दसपटी चिपळूण सारखा बलाढ्य संघ संघर्ष चिपळूण संघाला पराजित केल्यानंतर अंतिम फेरीमध्ये पोहोचलाय. कॉन्फिडन्स नक्कीच वाढलेला आहे. या ठिकाणी रनिंग किक मारण्याचा प्रयत्न होता दसपटी चिपळूण संघाचा. उंच पुरा काढू जर्सी नंबर फोर्टीन सुरुवात केली होती प्राज्वलच्या दिशेने, ज्या ठिकाणी तो राईट कॉर्नरला आपण पाहतोय. त्यानंतर रोहित चोगले लेफ्ट कॉर्नरचा एक सर्वोत्तम डिफेंडर्स, दोन्ही कॉर्नरनी प्रभावित करणारी कामगिरी पार पडले अमर भारत टाळसुरे टीमसाठी. तर दुसरीकडे ऍज अ रेडर म्हणून आजच्या दिवसामध्ये खूप चांगला मध्ये देखील दमदार कामगिरी पार पडले दापोली टीमसाठी. त्याच्यानंतर जर आपण बघितलं गौरीसाठी तर अनेक जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा तो खेळला. गेल्या पर्वामध्ये आदरणीय प्रभाकरजी लाले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धा खेळला आणि इथे शानदार डिफेन्स आहे. अमर भारत टाळसुरे संघ वरचढ होतोय. बलाढ्य जो चढाईपटू होता त्याला बॅकलाईनच्या पाठीमागे पाठवलं. शानदार कॉम्बिनेशन टॅकल, कोणती चूक केली नाही डिफेंडर्सने आणि सांघिक क्षेत्ररक्षणाच्या जोरावर. आपण जर आपण बघितलं तर मागच्या मॅच मध्ये देखील आपलं सुपर टेन कंप्लीट केलेलं होतं.
एवढे व्हिडिओ करून फायदा काय मला?
या अंतिम मॅच मध्ये अमर भारत टाळसुरे संघाला जर अंतिम विजेतेपद पटकवायचं असेल या चमचमत्या ट्रॉफीवरती आपल्या आफा कैनरकर करणार असतील.
बोलायचं दिसत नाही.
दरम्यान जर्सी नंबर फोर्टीन पुन्हा एकदा सज्ज होतोय. दसपटी चिपळूण संघ जर आपण नजर टाकली तर तीन स्टार खेळाडू जे सद्यस्थितीमध्ये बॅकलाईनच्या पाठीमागे सुरुवातीच्या मिनिटामध्ये हा दसपटी चिपळूण संघासाठी मोठा धक्का मानावा लागेल.
बाजूला हो ना, पोचा हे करू.
लवकरात लवकर तिन्ही स्टार खेळाडूंना रिवायवल करण्यासाठी प्रचंड मेहनत घ्यावी लागेल, प्रचंड संघर्ष करावा लागेल. तर दुसरीकडे do or direct तिसरी चढाई आणि तिसऱ्या चढाईचं शिवधनुष्य स्वतः दसपटी चिपळूणच्या माध्यमातून शानदार सुरुवात दोन्ही टीमसाठी आहे.
फिर उभा राहून फिर ना इथे.
दोन्ही संघ तीन तीन गुणांनिशी आतापर्यंत बरोबरीत खेळत आहेत. पहिल्या हाफचा खेळ आपण सर्वजण पाहतोय. छोट्या चणीचा खेळाडू जर्सी नंबर फोर ज्याने सुरुवात दमदार केली होती, पहिल्या चढाईमध्ये गुणाची कमाई करत आपल्या टीमचं खातं ओपन केलं होतं. तोच हा जर्सी नंबर चार, एक युवा खेळाडू, गुणवान खेळाडू, प्रतिभा संपन्न खेळाडू बदल आदित्याचा अतिशय सुरेख वापर या संपूर्ण स्पर्धेच्या दरम्यान आपल्या खेळामध्ये या खेळाडूने केलेला आहे. तर त्याचबरोबर जर पाहिलं तर वारंवार सातत्याने चढाईला सामोरे जाताना गौरी सनस आपल्याला पाहायला भेटतो. मी मी मागच्या मॅच मध्ये श्रेयस लालेचा देखील नामोल्लेख केलेला होता. अर्थात तो देखील एक स्टार खेळाडू आहे. आपण शालेय स्तरावरती जर या खेळाडूची कामगिरी पाहिली तर अगदी राज्य स्तरापर्यंत देखील या खेळाडूने मजल मारले. तो खेळाडू देखील बॅकलाईनच्या पाठीमागे आपल्याला पाहायला भेटतोय. अर्थात असे अनेक गुणवान खेळाडू जे अजून देखील संधीची प्रतीक्षा करतायत. कोणत्याही या ठिकाणी मात्र आपण पाहतो शानदार डिफेन्स. कोणत्याही संकटाशिवाय मिळालेले यश हा विजय असतो, परंतु असंख्य संकटांवरती मात करून मिळवला विजय हा इतिहास असतो. ज्या मैदानावरती पराभवाची चर्चा रंगली त्याच मैदानावरती विजयाचा गुलाल उधळण्यासाठी मित्रांनो हे दोन्ही संघ सज्ज झाले. आज खऱ्या अर्थाने या चमचमत्या ट्रॉफीवरती कोणत्या टीमचं नाव सुवर्ण अक्षराने लिहिलं जाणार याची प्रतीक्षा तमाम क्रीडा रसिकांना आहे. पहिल्या सत्राचा खेळ आपण पाहतोय. दापोलीचा बाहुबली आफा कैनरकर पुन्हा एकदा चढाई ट्रॅक वरती. याच्या अगोदर शानदार डिफेन्स आपल्याला पाहायला मिळाला होता लेफ्ट कॉर्नरच्या डिफेंडर्स कडून. त्यानंतर रिवायवल झाला, मैदानामध्ये आला, पुन्हा एकदा चढाई एक सेफ रेड सुरक्षित चढाई करत माघारी परततोय आणि प्रत्युत्तर त्याला देतो दसपटी चिपळूण संघाचा आहे गुणवान खेळाडू, एक उंचपुरा खेळाडू जर्सी नंबर फोर्टीन. तीन गुणांवरती दसपटी चिपळूण, चार गुणांवरती अमर भारत टाळसुरे, एका गुणाची नाम मात्र आघाडी.
उत्तम पद्धतीने जबाबदारी पार पाडतात.
करतोय तो.
स्वप्नील शिंदे त्याचबरोबर जितेंद्र शिंदे ही जोडगोळी आहे ती दसपटी चिपळूण संघाला आपण पाहिलं तर सातत्यानं यशाच्या शिखरावरती घेऊन जाण्यासाठी प्रयत्नशील राहिले.
तिथे येड्यासारखे बसला पाहिजे. तिथं अनाउन्समेंट करा.
आफा कैनरकर पुन्हा एकदा सज्ज होता, बॅक टू बॅक चढाई ट्रॅक वरती. यावेळेला समोरचा लॉबीचा आधार राईट कॉर्नरचा स्वप्नील शिंदे सारखा जो स्टार खेळाडू, राष्ट्रीय खेळाडू, त्याला हलकासा स्पर्श केल्याचा दावा करतोय आणि यस फायनली एका गुणाची कमाई होते आफाक ऐनरकरच्या खात्यामध्ये. देर आयर दुरुस्त आयर विलंब से किंतु सफल रेड देखने को मिलते हुए आफाक ऐनरकर के द्वारा जिस खिलाड़ी को बैक लाइन के बाहर भेजने की आवश्यकता थी वही सर्वोत्तम खिलाड़ी इस समय बैक लाइन के बाहर.
अख्खे व्हिडिओ मी केले फायनलच्या मॅचला आडवा येते प्रत्येक.
जितने समय तक स्वप्निल शिंदे बैक लाइन के बाहर रहेंगे उतनी फायदेमंद बात हो सकती है अमर भारत टाळसुरे के लिए. जर्सी नंबर फोर्टीन दोबारा तैयार होते हुए पुरेपूर तीस सेकंदाचा वेळ घेत प्रतिस्पर्धी टीमच्या प्रांगणामध्ये गुणाची कमाई करण्याचा पुरेपूर प्रयत्न केला, परंतु आपण पाहिलं अंतिम अपयशी ठरतोय, माघारी परततोय आणि त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी जर्सी नंबर फाईव्ह रोहित हा देखील एक स्टार खेळाडू आहे. ऍज अ डिफेंडर्स म्हणून खूप चांगली कामगिरी याकडून या संपूर्ण स्पर्धेमध्ये पार पडली. त्याचबरोबर ज्या ज्या वेळेला कर्णधाराने ऍज अ रेडर म्हणून देखील जबाबदारी त्याच्यावरती सोपवले त्या त्यावेळेला देखील संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न या खेळाडूने देखील केलाय. परमेश्वर प्रत्येकाला हिरा बनूनच जन्माला घालतो, परंतु तोच चमकतो जो सुरुवातीला संघर्ष करतो. आज इथे तुम्हाला जर चमकायचं असेल, प्रकाशमान व्हायचं असेल तर तुम्हाला संघर्ष करावा लागणार आहे. इथे तिसऱ्या चढाईचा बिगुल वाजतो, do or die raid डाव्या कोपऱ्यामधून अर्थातच या ठिकाणी आपण पाहतोय सुरुवात, त्यानंतर राईट कॉर्नरला परस्यूटचा केलेला प्रयत्न, नेमकं काय घडतंय काय बिघडतंय ते देखील पाहूया. एक पॉईंट, दोन पॉईंट, अर्थातच या ठिकाणी तिन्ही पंच एकत्र येत आहेत, थोडीशी चर्चा करतील का?
आफाक आउटच आहे.
यावेळेला परस्यूट करण्याचा जो झालेला प्रयत्न होता, लालच बुरी बला होती आहे.
आउट आहे, आउट आहे.
आफाक आउटच आहे.
आउट आउट आहे. त्याने हात नाही लावला, नूल केला आणि हा तिकडे गेला. आता बघूया.
दोन गुणांची कमाई होते फायनली दसपटी चिपळूण संघाच्या प्रांगणामध्ये.
काय त्यांनी हुल दिला ना हात लावायची, येडा झाला. हात लावायची हुल दिला, ललिया गेला.
त्याने हातच नव्हता लावला.
त्याने हुल केला ना फक्त आणि हा इकडे गेला. मारला चुतिया साला.
पूर्ण हात फिरवला नव्हता फक्त.
हो मग
खऱ्या अर्थानं जर आपण हा सामना पाहिला तर दोन्ही संघांसाठी देखील संघर्षमय आहे आणि पंचांच्या देखील खऱ्या अर्थानं संघर्षाची परीक्षा या ठिकाणी घेतली जाते.
लावतील आता याला.
सातत्यानं या ठिकाणी पंचांवरती दबाव टाकण्याचा प्रयत्न, परंतु या संपूर्ण स्पर्धेमध्ये अतिशय उत्तम अशी कामगिरी पंचांच्या माध्यमातून देखील आपल्याला पाहायला मिळते.
हा जाईल बघ.
शानदार डिफेन्स आहे. डिफेंडिंग चॅम्पियन दसपटी चिपळूण संघाने पुन्हा एकदा एका गुणाची कमाई करत बलाढ्य अमर भारत टाळसुरे संघाचा जो महत्वाचा रेडर होता गौरी सनस त्याला बॅकलाईनच्या पाठीमागे पाठवले. दोन स्टार रेडर यावेळेला बॅकलाईनच्या पाठीमागे. ऑलरेडी आपा कैनरकर जो सद्यस्थितीमध्ये बॅकलाईनच्या पाठीमागे, गौरी सनस ज्यांनी सातत्यानं चढायचं शिवधनुष्य स्वतःच्या खांद्यावरती घेतलं तो देखील बॅकलाईनच्या पाठीमागे. यावेळेला सद्यस्थितीमध्ये मैदानामध्ये चार खेळाडूंचा डिफेन्स आहे. दोन दोनच्या दोन साखळ्या. राजा भवनेसारखा अजून एक स्टार रेडर अमर भारत टाळसुरे संघाच्या प्रांगणामध्ये. हा खेळाडू जोपर्यंत मैदानामध्ये तोपर्यंत आशा अपेक्षा प्रज्वलित असतील अमर भारत टाळसुरे संघाच्या. राजा भाऊने इथे गुणाची कमाई करत आपला जो सहकारी खेळाडू आहे जो बॅकलाईनच्या पाठीमागे त्याला रिवायवल करण्यात यशस्वी ठरतोय का पाहूया. बोनसच्या माध्यमातून बॅकलाईनच्या पाठीमागे असलेला तुमचा सहकारी खेळाडू हा रिवायवल होऊ शकत नाही, त्याच्यासाठी तुम्हाला टच पॉईंट घ्यावा लागेल किंवा डिफेन्समध्ये गुणाची कमाई करणं गरजेचं आहे. सात गुणांवरती दसपटी चिपळूण संघ, पाच गुणांवरती अमर भारत टाळसुरे संघ. पहिल्या सत्राचा खेळ इथे आपण सर्वजण पाहतोय. अर्थात सन्नाटा पसरला या संपूर्ण स्पर्धेमध्ये. पिन ड्रॉप सायलेन्स आपल्याला पाहायला मिळतोय. श्वास रोखून संपूर्ण या स्पर्धेचा आनंद घेताना क्रीडा रसिक आपण सर्वजण पाहिले. मागचे जे दोन्ही उपांत्य फेरीचे सामने जे आपण पाहिलेले होते, दोन्ही उपांत्य फेरीच्या सामन्याचा रिझल्ट हा अंतिम रेड वरती आपल्याला पाहायला मिळाला होता. विशेषतः दसपटी चिपळूण आणि संघर्ष चिपळूण यांच्यातला जो सामना होता तो वाखाणण्याजोगा होता, प्रशंसनीय होता. दसपटी चिपळूण संघाचा जर्सी नंबर चार यांनी शेवटच्या चढाईमध्ये एका गुणाची कमाई करत दिमाखात अंतिम फेरीमध्ये प्रवेश सुनिश्चित केला. थोडस प्रेशर दोन्ही टीम वरती त्यावेळेला आपण पाहिलेलं होतं. येस, यावेळेला आपण पाहतोय third raid do or die raid आणि do or die raid वरती do or die specialist खेळाडू जर्सी नंबर फोर्टीन. चार खेळाडूंच्या डिफेन्स मध्ये बोनस लाईन ऑफ आहे. चार खेळाडूंच्या डिफेन्स मध्ये टच पॉईंट घेणे थोडंसं डिफिकल्ट, अवघड, परंतु अशक्य ते शक्य करावं लागेल. असंभव को संभव बनाना, नामुमकिन को मुमकिन बनाना, अनहोनी को होनी में बदलना, ये अमर भारत टाळसुरे के बाह्यात का खेल है. शानदार डिफेन्स करत एका गुणाची कमाई, गुणफलक पुढे सरकवलंय. सात गुणांवरती दसपटी चिपळूण तर सहा गुणांवरती अमर भारत टाळसुरे. एका गुणाची नाम मात्र आघाडी दसपटी चिपळूण संघाकडे. हा पहिल्या हाफचा खेळ आहे. दरम्यान इथे पुन्हा एकदा दमदार डिफेन्स आहे. सोलो टॅकल, ऍडव्हान्स टॅकल करण्याचा प्रयत्न डिफेंडर्स यशस्वी ठरतोय. महत्वाचा चढाईपटू पुन्हा एकदा बॅकलाईनच्या पाठीमागे. अमर भारत टाळसुरे सारख्या बलाढ्य संघाला पुन्हा एकदा मोठा धक्का बसतोय. चार खेळाडूंच्या माध्यमातून अमर भारत टाळसुरे संघ पुन्हा एकदा डिफेन्स करणं पसंत करतोय. जर्सी नंबर सेवन एक उंच पुरा असा खेळाडू आहे. चढाई ट्रॅक वरती बोनस लाईन पुन्हा एकदा ऑफ. विखुरलेलं क्षेत्ररक्षण, दोन दोनच्या दोन साखळ्या आपल्याला डिफेन्स मध्ये पाहायला मिळत आहे. आणि चार खेळाडूंच्या डिफेन्स मध्ये कोणताही धोका संभवणार नाही याची दक्षता घेतोय तो चढाईपटू. पुरेपूर तीस सेकंदाचा वेळ घेत माघारी परत आहे प्रत्युत्तरासाठी मात्र बॅक टू बॅक पुन्हा एकदा राजा भोवने. सैन्य दलामध्ये कार्यरत असणारा अमर भारत टाळसुरे संघाचा स्टार खेळाडू आहे. मुरुड गावातून बिलॉंग करतो गेले अनेक वर्ष. अमर भारत टाळसुरे संघाचं प्रतिनिधित्व करताना या खेळाडूला आपण पाहिलेलं आहे.
आपल्या मातृभूमीचं रक्षण करताना देशाच्या सीमेवरती या जाबाज खेळाडूला आपण पाहिलेला आहे. आता त्यावेळेला जर्सी नंबर फोर हिरो आहे, एक स्टार खेळाडू. एका रात्रीमध्ये तुम्ही स्टार बनू शकता, परंतु ते एक रात्र येण्यासाठी अगोदर अनेक रात्रींचा दिवस करावा लागतो. खूप मेहनत, खूप संघर्ष या खेळाडून सातत्यानं अनेक स्पर्धेच्या दरम्यान केला. पुन्हा एकदा जाऊया कोचेस कॉर्नरकडे. एक अनुभवी असा खेळाडू अमर भारत टाळसुरे संघाचा प्राज्वल, ज्याने नुकतीच आपली चढाई पूर्ण केली, माघारी परतला. त्याला माहिती होतं की याच्यानंतर दसपटी चिपळूण संघ थर्ड रेड वरती करणार. चार खेळाडूंचा डिफेन्स आहे. येथे चढाईपटूला जोखीम घेणं फार गरजेचं असणार आहे. दरम्यान यावेळेला डाव्या कोपऱ्यामध्ये आक्रमण करण्याचा प्रयत्न, राजा भोवनेचा शानदार डिफेन्स, सपोर्ट अन्य डिफेंडरचा. डिफेंडिंग चॅम्पियन अमर भारत टाळसुरे संघाच्या प्रांगणामध्ये पुन्हा एकदा एका गुणाची कमाई होते. आणि गुणफलक जर पाहिला तर अर्थातच आठ गुणांवरती दसपटी चिपळूण, सात गुणांवरती अमर भारत टाळसुरे संघ आहे. एका गुणाची नाम मात्र आघाडी दसपटी चिपळूण संघाकडे. अर्थात पहिल्या सत्राचा खेळ आपण पाहतोय. अजून देखील पहिल्या सत्राची काही मिनिटं रिमेनिंग, त्याच्यानंतर दुसरा हाफ टोटली पूर्णपणे बाकी आहे. या मॅच मध्ये काही होऊ शकतं. इथे सुरुवातीच्या हाफमध्ये, सुरुवातीच्या सत्रामध्ये दोन्ही संघ आहेत ते थोडेसे डिप हो यावेळेला आपण पाहतोय डिफेन्सिव्ह खेळ करण्याचा प्रयत्न. आपा कैनूरकरला पूर्णपणे ब्लॉक केलं होतं. दसपटी चिपळूण संघाच्या डिफेंडर्सने कोणतीही संधी नव्हती मध्यरेषा क्रॉस करण्याची आपाकडे. एका गुणाची कमाई मात्र पुन्हा एकदा डिफेंडिंग चॅम्पियन दसपटी चिपळूण संघाच्या खात्यामध्ये होती आहे. याच्या अगोदर जे आपण आघाडी बघितली होती ती एका गुणाची होती आणि ती आघाडी आता दोन मध्ये कन्वर्ट होती आहे. नऊ गुणांवरती दसपटी चिपळूण, सात गुणांवरती अमर भारत टाळसुरे संघ, दोन गुणांची नाममात्र आघाडी. सातत्यानं संघर्ष तू तू मैं मैं आपल्याला पाहायला भेटते. असफलता एक चुनौती है, स्वीकार करो, क्या कम रह गए देखो और सुधार करो. जब तक ना मिले सफलता नींद नींद चैन की त्यागो तुम, संघर्ष का मैदान छोड़ मत भागो तुम. कुछ किए बिना कभी जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की हार नहीं होती. प्राज्वल मात्र पुन्हा एकदा चढाई ट्रॅक वरती आहे. सुरुवात केली राईट कॉर्नर कडून, थोडासा शांत संयमी खेळ सादर करतोय. अर्थातच या ठिकाणी जोखीम पत्करण्याची कोणती आवश्यकता नाहीये. पहिल्या सत्राचा खेळ आपण पाहतोय. अमर भारत टाळसुरे संघाचे तीन महत्वाचे खेळाडू बॅकलाईनच्या पाठीमागे. फर्स्ट हाफचा खेळ मित्रांनो या ठिकाणी संपलेला आहे. गुणफलक नऊ गुणांवरती दसपटी चिपळूण, सात गुणांवरती अमर भारत टाळसुरे संघ, मात्र दोन गुणाचे नाममात्र आघाडी दसपटी चिपळूण संघाकडे. दरम्यान या ठिकाणी दुसऱ्या हाफला सुरुवात होईल, तत्पूर्वी आपण गुणफलक जर पाहिला तर नऊ गुणांवरती दसपटी चिपळूण, सात गुणांवरती अमर भारत टाळसुरे संघ. आणि दुसऱ्या हाफ नंतर पहिल्या चढीला सामोरे जातो तो प्राज्वल लाले.
एक युवा डिफेंडर्स आहे, खूप मोठ्या प्रमाणावर अनुभव या खेळाडूच्या पाठीमागे आहे आणि त्याचबरोबर ज्या ज्या वेळेला गरज निर्माण झाली त्या त्यावेळेला ॲज अ रेडर म्हणून देखील एक उत्तम कामगिरी पार पाडण्याचा प्रयत्न मिस्टर प्राज्वल लाले यांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला भेटू शकतो. चार खेळाडू अमर भारत टाळसुरे संघाच्या प्रांगणामध्ये, तीन महत्वाचे खेळाडू बॅकलाईनच्या पाठीमागे, त्याच्यामध्ये आफाक असेल, त्याचबरोबर ध्रुवीश सारखे जे दोन प्रमुख रेडर आहेत त्यांचा समावेश आहे. हे दोन खेळाडू जेवढा वेळ बॅकलाईनच्या पाठीमागे असतील या मॅच मध्ये एक मजबूत आघाडी निर्माण करण्याचा प्रयत्न दसपटी चिपळूणच्या माध्यमातून केला जाऊ शकेल. आणि हीच गोष्ट नजरेसमोर ठेवता लवकरात लवकर अमर भारत टाळसुरे संघाला या दोन्ही स्टार रेडरना रिवायवल करणं फार गरजेचं असणार आहे. जर्सी नंबर सेवन एक उंच पुरा असा खेळाडू दसपटी चिपळूण संघाचं ब्रह्मास्त्र आहे, त्याला चढाई ट्रॅकवरती पाठवलं. एक शांत संयमी खेळी, अनुशासित खेळ आपल्याला पाहायला मिळतो तो अर्थात दसपटी चिपळूण संघाचा. कोणताही धोका न पत्करता पुरेपूर तीस सेकंदाचा वेळ घेतला, माघारी परतला आणि बॅक टू बॅक पुन्हा एकदा प्राज्वल लाले राईट कॉर्नरच्या दिशेने आक्रमण करण्याचा प्रयत्न करतोय. फुटवर्कचा सुरेख वापर, निदान रेषा तर सक्सेसफुली क्रॉस केली, त्याच्याबरोबर बोनस लाईन देखील सक्सेसफुली पार करण्याचा प्रयत्न होता इथे. आपण जर पाहिलं तर सहा खेळाडूंचा डिफेन्स आहे, म्हणजे बोनस लाईन ऑन असणार आणि yes successfully bonus line cross करत एका गुणाची कमाई करतोय. काही वेळापूर्वी आपण बघितलं की दोन गुणांनी पिछाडीवर अमर भारत टाळसुरे, अर्थात बोनस गुण घेतल्यानंतर आपण जर आता सद्यस्थितीमध्ये पिछाडी बघितली तर मात्र एका गुणाची आठ नऊ अशा पद्धतीचा गुणफलक आहे. हा सामना संभवता मागच्या सामन्याप्रमाणे शेवटच्या रेड पर्यंत जाऊ शकेल, नो डाऊट. पुन्हा एकदा जर्सी नंबर फोर्टीन हा एक स्टार खेळाडू आहे. चार खेळाडूंच्या डिफेन्समध्ये पाच खेळाडू ज्यावेळेला चार खेळाडू डिफेन्स वरती असतात अशा परिस्थितीमध्ये रेडरसाठी थोडंसं कठीण असतं टच पॉईंट घेणं आणि तीच गोष्ट खरं तर आपण पाहिली या मॅच मध्ये देखील. Jersey number seven do or die raid, तिसरी चढाई या ठिकाणी बिगुल वाजतो. चार खेळाडूंच्या डिफेन्स मध्ये टच पॉईंट घेणं थोडंसं डिफिकल्ट. राईट कॉर्नरचा जो डिफेंडर होता राजा भाऊने त्यांनी खूप मोठी चूक केली. खरं तर यावेळेला रिस्क घेणं चढाईपटूसाठी आवश्यक होतं, मात्र डिफेंडर्सने ऍडव्हान्स टॅकल करण्याचा प्रयत्न केला. तुम्ही एका अनुभवी खेळाडूच्या विरोधामध्ये ऍडव्हान्स टॅकल करू शकत नाही आणि त्याची पनिशमेंट तुम्हाला भोगावी लागते. राजा भाऊनेसारखा स्टार खेळाडू बॅकलाईनच्या पाठीमागे हा खूप मोठा झटका बसतोय अमर भारत टाळसुरे संघासाठी. अमर भारत टाळसुरे संघाचे चार महत्वाचे खेळाडू सद्यस्थितीमध्ये बॅकलाईनच्या पाठीमागे आहेत. प्राज्वल लाले सातत्यानं चढाईचं शिवधनुष्य स्वतःच्या खांद्यावरती घेण्याचा प्रयत्न करतोय. एक प्रमुख रेडर म्हणून भूमिका पार पाडण्याचा प्रयत्न त्याच्या माध्यमातून केला जातोय. तीन खेळाडू आपण पाहतोय डिफेन्स वरती सुपर टॅकलची पोझिशन. जर्सी नंबर चार दसपटी चिपळूण संघाचा आणि एक स्टार खेळाडू आहे. दुसरा उपांत्य फेरीचा सामना जो आपण सर्वांनी पाहिलेला होता, हाय व्होल्टेज सामना, संघर्ष चिपळूण सारख्या बलाढ्य संघाला दुसऱ्या उपांत्य फेरीच्या मॅच मध्ये शेवटच्या रेडवरती पराजित करत दिमाखात अंतिम फेरीमध्ये प्रवेश करणारा दसपटी चिपळूणचा संघ आणि त्याच संघाचा जर्सी नंबर चार हा स्टार खेळाडू आहे. थर्ड रेड do or die raid वरती प्राज्वलला पाठवलंय. याच्या अगोदर त्याने एक बोनस गुणाची कमाई केलेली होती. दरम्यान ह्या वेळेला महत्वाची चढाई असणार आहे. Do or die specialist खेळाडू म्हणून देखील प्राज्वल लालेची ओळख आहे. यावेळेला एफर्ट आणि त्याच वेळेला मजबूत अँकल होल्ड राईट कॉर्नरचा सपोर्ट कव्हरच्या डिफेंडरचा एका गुणाची कमाई डिफेंडिंग चॅम्पियन दसपटी चिपळूण संघाच्या खात्यात आहे. पहिल्या हाफच्या समाप्तीनंतर दोन गुणांची नाममात्र आघाडी आणि दुसऱ्या हाफमध्ये सातत्यानं गुणांची कमाई करत आपली जी आघाडी आहे ती वाढवण्याचा प्रयत्न दसपटी चिपळूणचा संघ करतोय. अकरा गुणांवरती सद्यस्थितीमध्ये दसपटी चिपळूणचा संघ आहे. तर दुसरीकडे जर आपण पाहिलं तर I think आठ आहे, आठ गुणांवरती अमर भारत टाळसुरेचा संघ आहे. म्हणजे यवन आपण जर बघितलं तर तीन गुणांच्या आघाडी इथे दसपटी चिपळूण संघाकडे असणार आहे. हाय व्होल्टेज सामना असेल आहे. चित्त थरारक लढत आपण सर्वजण अनुभवतोय, पाहतोय. संजोग सारखा एक स्टार खेळाडू जो गेल्या अनेक वर्ष अमर भारत टाळसुरे संघासाठी खूप मोठं कॉन्ट्रीब्युशन देतोय. इथे तिसऱ्या चढाईचा बिगुल असतोय दोन खेळाडूंच्या डिफेन्स मध्ये. सुपर टॅकलची पोझिशन जर चढाईपटूला बाद करण्यामध्ये अमर भारत टाळसुरे संघाच्या डिफेंडर्सला यश आलं तर दोन गुण मिळू शकतात. तर त्याच वेळेला जोखीम पत्करावी लागणार आहे ते रेडरला. यावेळेला पाहतोय आपण तो तो मेमे सातत्यानं मैदानामध्ये पाहायला भेटतोय राईट कॉर्नरला. ओहो, यावेळेला खेळाडू बॅकलाईनच्या पाठीमागे एक मात्र खेळाडू आपण पाहतोय आणि तो देखील सरेंडर होतोय.
तो भी वारला, तो भी वारला.
तो मुद्दाम बादला, त्याला हात लावताय काय बघतोय तो मुद्दाम बाद
इथे मोठा धक्का बसतोय अमर भारत टाळसुरे सारख्या बलाढ्य संघाला. हा तोच अमर भारत टाळसुरे संघ ज्यांनी बॅक टू बॅक सलग दोन तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धेमध्ये अजिंक्यपद प्राप्त केला. त्यानंतर लाडघरच्या ऐतिहासिक मैदानावरती या सीझनची जी पहिली जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा आपण पाहतोय त्या स्पर्धेमध्ये पुन्हा एकदा अजिंक्यपद पटकावण्याच्या ईर्ष्येनं, जिद्दीनं आणि त्वेषेनं खेळतोय.
हा मारला ना.
आपा गायनरकरच्या नावावरती एका गुणाची कमाई होते. ऑल आउट झाल्यानंतर संपूर्ण संघ पुन्हा एकदा मैदानामध्ये पुनरागमन करतो. त्यानंतर पहिली चढाई आणि त्याबरोबर पॉईंट देखील. दरम्यान गुणफलक नऊ गुणांवरती अमर भारत टाळसुरे तर पंधरा गुणांवरती दसपटी चिपळूणचा संघ आहे. सहा गुणांची आघाडी आहे. जसजसा सामना हा उत्तरार्धाकडे वाटचाल करेल सामन्यामध्ये पुन्हा एकदा ट्विस्ट तो थरार आपल्याला पाहायला मिळणार आहे. जर्सी नंबर सेवन हा एक अनुभवी असा खेळाडू आहे. आपले युवा खेळाडूंना साथी लागेल ज्या पद्धतीने त्याने आतापर्यंत फाईट दिलेली आहे ती अप्रतिम फाईट आपण सर्वांनी पाहिलेली आहे. स्वप्नील शिंदे सारखा एक राष्ट्रीय खेळाडू, त्याचं मार्गदर्शन, जितू सरांचं देखील तेवढंच चांगलं मार्गदर्शन या टीमच्या खेळाडूंना सातत्याने मिळतं आणि त्याचमुळे इथपर्यंत मजल मारले ते अर्थात दसपटी चिपळूणच्या संघाने. आपण जर बघितलं तर एकंदरीत आठ संघ या जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेमध्ये सहभागी झाले. सहा संघांना या स्पर्धेतून परतीचा प्रवास करावा लागला. दोन संघ अंतिम फेरीमध्ये दिमाखात पोहोचले, अमर भारत टाळसुरे संघ आणि त्याचबरोबर दसपटी चिपळूण संघामध्ये अंतिम सामना आपण सर्वजण पाहतोय. मेगा फिनालेचा सामना, ग्रँड फिनालेची लढत मित्रांनो आपण सर्वजण अनुभवतोय. एकीकडे आपाक सारखा स्टार खेळाडू तर दुसरीकडे जर्सी नंबर फोर सारखा एक युवा खेळाडू ज्याने आतापर्यंत दमदार कामगिरी पार पाडलेली आहे. या संपूर्ण स्पर्धेत सर्वोत्तम चढाईपटूचा मानकरी देखील ठरू शकेल एवढी जबरदस्त कामगिरी या खेळाडूच्या माध्यमातून. दरम्यान यावेळेला डाव्या कोपऱ्यामध्ये रोहित चोगलेच्या दिशेने आक्रमण करण्याचा प्रयत्न, त्याच्या हाताखालून बोनस पॉईंट घेण्याचा देखील मानस जर्सी नंबर फोरचा यशस्वी ठरतोय का पाहूया. दरम्यान या ठिकाणी पुरेपूर तीस सेकंदाचा वेळ घेण्याचा प्रयत्न जर्सी नंबर चारचा.
आणि सक्सेसफुली बोनस पॉईंटची कमाई होती आहे. फार कमी वेळा रोहित चोगलेच्या हाताकडून बोनस पॉईंट घेण्यामध्ये चढाईपटू यशस्वी ठरतात, परंतु इथे अशक्य ते शक्य केले. गौरी सनस जर्सी नंबर एकोणीस हा चढाई ट्रॅकवरती सज्ज होतोय. दरम्यान ज्याने आपण बघितलं होतं की कुमार गटामध्ये रत्नागिरी जिल्ह्याचा प्रतिनिधित्व केलं तो खेळाडू लॉबीचा आधार घेतोय बॅकलाईनच्या पाठीमागे. वैयक्तिक जीवनामध्ये तुम्ही लाईन क्रॉस करा, काही फरक पडत नाही, परंतु कबड्डीच्या मैदानावरती जोपर्यंत प्रतिस्पर्धी टीमच्या खेळाडूला तुम्ही स्पर्श करत नाही तोपर्यंत तुम्ही लॉबीचा आधार घेऊ शकत नाही. लॉबीमध्ये गेला, बॅकलाईनच्या पाठीमागे जावं लागलं. गौरी सनस सारखा एक महत्वाचा खेळाडू सद्यस्थितीमध्ये बॅकलाईनच्या पाठीमागे. क्रीडा रसिकांच्या नजरा देखील बजरकडे, पॉइंट टेबलकडे सातत्याने या ठिकाणी जर आपण बघितलं तर लक्षवेधी लढत पाहतोय. नऊ गुणांवरती अजून देखील अमर भारत टाळसुरे संघ आहे. तर इकडे दसपटी चिपळूणचा जो गुणफलक आहे तो सातत्यानं पुढे सरकताना आपण पाहतोय. सतरा गुणांवरती अर्थात दसपटी चिपळूणचा संघ आहे. म्हणजे एकंदरीत जर आघाडी बघितली तर आतापर्यंत आठ गुणांची आघाडी दसपटी चिपळूण संघाकडे असणार आहे. आणि ही पिछाडी जर अमर भारत संघाला जर ब्रेक करायची असेल तर इथे संघर्ष करावा लागेल. आपाक ज्याला सोलो टॅकलच्या माध्यमातून रोखण्याचा प्रयत्न लेफ्ट कॉर्नरच्या डिफेंडरचा म्हणजे जर्सी नंबर फाईव्हचा अपयशी ठरतोय. आपाक सारखा जो बलाढ्य खेळाडू आहे त्याला तुम्ही सोलो टॅकल करू शकत नाही. ज्या पद्धतीने गुहागरच्या संघाने अभ्यास केला होता आपाकचा, त्याच पद्धतीने तुम्हाला देखील त्याचा अभ्यास करावा लागेल आणि त्याच पद्धतीने रणनीती बनवून कॉम्बिनेशन टॅकलच्या माध्यमातून आपाक सारख्या स्टार खेळाडूला तुम्ही टॅकल करण्याचा प्रयत्न करू शकता. जर्सी नंबर फोर्टीन पुन्हा एकदा सज्ज होतो. वन मॅन आर्मी फुटवर्कचा सुरेख वापर करतोय. ज्या पद्धतीचा खेळ अभिप्रेत आहे त्याच पद्धतीची खेळी या खेळाडूकडनं सातत्यानं आपल्या समोर सादर केली जाते. बॅक टू बॅक पुन्हा एकदा आपाक कैनरकरला पाठवले चढाई ट्रॅकवरती. याच्या अगोदरच्या चढाईमध्ये एका गुणाची कमाई केली होती. डाव्या कोपऱ्यातला जो सर्वोत्तम डिफेंडर्स होता त्याला बॅकलाईनच्या पाठीमागे पाठवल्यानंतर आपाकचा कॉन्फिडन्स देखील थोडासा दुणावलेला असेल. कॉन्फिडन्स इस समय सातवे आसमान पर है. बोनस गुणाची कमाई केली. बॅक टू बॅक पुन्हा एकदा गुणाची कमाई केल्यानंतर जी पिछाडी काही अंशी भरून काढण्याचा प्रयत्न होतोय. तिसऱ्या चढाईचा बिगुल वाजतोय. महत्वाचा खेळाडू आहे, do or die specialist jersey number four हा युवा खेळाडू चढाई ट्रॅक वरती आहे. सात खेळाडूंचा डिफेन्स इथे ब्लॉक करण्याचा प्रयत्न अमर भारत टाळसुरे संघाचा यशस्वी ठरतोय. प्राज्वल आणि त्याचा जो सहकारी डिफेंडर्स होता राजा भाऊने साखळी घेऊन समोरून ब्लॉक केलं होतं जर्सी नंबर फोर ला. जी रणनीती बनवली ती यशस्वी ठरते अमर भारत टाळसुरे संघाची. एका गुणाची कमाई केली तर गुणफलक अमर भारत टाळसुरे बारा गुणांवरती तर सतरा गुणांवरती आपण पाहतोय अर्थातच दसपटी चिपळूण. आणि इथे आपण बघतोय निखिलजी गुरव यांच्या माध्यमातून दोनशे रुपयाचं कॅश प्राईज येत आहे. ज्यांनी नुकतीच पाच गुणांची नाममात्र आघाडी. एक सुपर रेड पुन्हा एकदा अमर भारत टाळसुरे संघाला या मॅच मध्ये यशस्वी कमबॅक करून देऊ शकते. त्याच्यासाठी संघर्ष करावा लागणार आहे तो आफाक ऐनरकरला. आंधी को जीत है जब बिजलियां गिराने की, हमें भी जीत है वो आशियां बसाने की. हिम्मत और हौसला बुलंद है, खड़ा हुआ भी गिरा नहीं, जंग अभी बाकी है मेरे दोस्तों के मुकाबला मैं अभी हारा नहीं हूं.
दरम्यान यावेळेला बूथ गुणाची कमाई दोन्ही टीमच्या खात्यामध्ये एका एका गुणाची कमाई होते. आपण कायनरकर जो स्वतःवरचा कंट्रोल होता तो गमावून बसला, लॉबीमध्ये गेला. त्याचबरोबर डिफेंडर देखील सेल्फ आउट होताना आपल्याला पाहायला मिळाला, त्याने देखील लॉबी क्रॉस केली. म्हणजे दोन्ही टीमच्या खात्यामध्ये एका एका गुणाची कमाई होताना आपण पाहतोय. तर दुसरीकडे जर्सी नंबर फोर्टीन सातत्यानं आपल्या संघासाठी महत्वपूर्ण चढाई पार पाडतोय. सहा खेळाडूंचं क्षेत्ररक्षण, दोन दोनच्या तीन साकळ्या, एक स्टार खेळाडू जो बॅकलाईनच्या पाठीमागे त्याला रिव्हायवल करण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करत असताना गौरी सनसला आता चढाई ट्रॅकवरती पाठवलंय. गौरी सनसने आतापर्यंत या संपूर्ण स्पर्धेमध्ये जी कामगिरी ती सर्वोत्तम पार पाडण्याचा प्रयत्न केलेला आहे. पाच खेळाडूंचा डिफेन्स आहे. दसपटी चिपळूण संघाचे दोन स्टार खेळाडू बॅकलाईनच्या पाठीमागे. सामना समाप्त होण्यासाठी शेवटचे पाच मिनिटं बाकी. गुणफलक ऐकूया. तेरा गुणांवरती अमर भारत टाळसुरे तर अठरा गुणांवरती दसपटी चिपळूण, म्हणजे अजून देखील पाच गुणांची आघाडी आहे. शेवटचे पाच मिनिटं रिमेनिंग आहे. देश का सर्वोत्तम टैलेंट होता है वो क्लासरूम के आखिरी बेंच पर देखने को मिलता है और कबड्डी के मैदान का जो खूबसूरत खेल होता है, सर्वोत्तम जो टैलेंट होता है वो आखिरी पांच मिनट में हमें देखने को मिलेगा. पुन्हा एकदा या ठिकाणी सर्वोत्तम खेळाडूवरती चढाईचं भार सोपवलेला आहे आणि तो देखील कोणतेही धोका पत्करत नाही. एक थोडासा गेम जो आहे तो स्लो करण्याचा प्रयत्न करतोय. आपण जर बघितलं तर पहिल्या हाफमध्ये थोडासा अग्रेसिव्ह आक्रमक खेळ दसपटी चिपळूणने सादर केला होता. नाममात्र आपण बघितलं दोन गुणांची आघाडी, त्याच्यानंतर दुसऱ्या हाफमध्ये डॉमिनेट केलं होतं अमर भारत टाळसुरे संघाला, ऑल आउट दिलं होतं आणि तोच कुठेतरी इम्पॅक्ट, तोच परिणाम जे एक चांगली आघाडी दसपटी चिपळूण संघाकडे पाहायला मिळते ती त्यामुळेच पाहायला मिळते. गौरी सनसला सर्वोत्तम कामगिरी पार पाडावी लागेल. डुबकी मारण्याचा प्रयत्न त्याच वेळेला समोरून ब्लॉक केलं होतं डिफेंडर्सने. एका गुणाची कमाई, सामना समाप्त होण्याची शेवटची चार मिनिटं बाकी. गुणफलक पाहिला तर तेरा एकोणीस, सहा गुणांची आघाडी दसपटी चिपळूण संघाकडे. अमर भारत टाळसुरे संघाला या महत्वाच्या मॅच मध्ये हा तोच अमर भारत टाळसुरे संघ आहे ज्याने बॅक टू बॅक दोन तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धेमध्ये अजिंक्यपद पटकवलं. ह्यावेळेला मोठा धक्का बसतोय. संभवतः मल्टी पॉइंट रेड की सुपर रेड, अंतिम सामन्यातली संभवतः ही सुपर रेड होऊ शकेल. येस येस, इथे आपण पाहतो सुपर रेड. चार खेळाडू बॅकलाईनच्या पाठीमागे. अमर भारत टाळसुरे संघाचे परतीचे सर्व दोर या ठिकाणी ब्रेक केले दसपटी चिपळूण संघाने. क्रीडारसिक दुसऱ्या हाफमध्ये अमर भारत टाळसुरे संघ हा दुसऱ्यांदा ऑल आउटच्या उंबरठ्यावरती सात खेळाडूंच्या डिफेन्समध्ये खूपच प्रभावित करणारी कामगिरी दसपटी चिपळूण संघाकडून पार पाडली जाते आहे. दापोलीच्या लाटघरच्या या पावन पवित्र भूमीमध्ये एक दिवसीय कबड्डीचा जो फेस्टिवल आपण सर्वजण आजमावतोय, पाहतोय, या फेस्टिवलमध्ये सर्वोत्तम कामगिरी पार पडेल. बलाढ्य अमर भारत टाळसुरे संघाला बॅकफूट वरती ढकलले दसपटी चिपळूण संघाने. शेवटची तीन मिनिटं बाकी आहेत. शेवटची तीन मिनिटं रिमेनिंग असताना अमर भारत टाळसुरे संघ एखादी मोठी उलटफेर करेल का? ज्या पद्धतीची खेळी आपण सर्वांनी पाहिलेली होती दसपटी चिपळूण संघाकडनं पाहायला मिळालेली होती, ते सर्व, परंतु त्याच्यासाठी संघर्ष करावा लागेल. यशाकडे जाण्यासाठी कोणताही शॉर्टकट नसतो. डर के आगे जीत है. जर्सी नंबर फोर या स्पर्धेतला सर्वोत्तम रेडर. दुसऱ्या उपांत्य फेरीच्या मॅच मध्ये कमाल केली. शेवटच्या रेडवरती संघर्ष चिपळूण सारख्या बलाढ्य संघाला एका गुणाने पराजित करत अंतिम फेरीमध्ये दिमाखात प्रवेश केला होता दसपटी चिपळूण संघाने. त्याच्यामध्ये या जर्सी नंबर फोरचं खूप मोठं योगदान होतं आणि तोच खेळाडू अंतिम मॅच मध्ये देखील अप्रतिम कामगिरी पार पाडत सीझनची पहिली वहिली दापोली तालुक्यातील जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा आहे. या स्पर्धेचं अजिंक्यपद पटकावण्यासाठी आपल्या टीमसाठी आणि तुम्हाला जर नवीन नवीन व्हिडिओ पाहिजे असतील, बघायचे असतील तर नोटिफिकेशनचं बटन दाबायला विसरू नका. या संपूर्ण स्पर्धेमध्ये यस फायनली आपण पाहतोय श्रीदत्त क्रीडा मंडळ लाटघर यांच्या वतीने आयोजित केलेला एक दिवसीय जिल्हास्तरीय कबड्डीचा बेपिवळ आणि अंतिम विजेता ठरतोय.